जय शिवराय. आपण एक गोष्ट ऑब्झर्व केली का? जगाच्या इतिहासात बरेचसे राजे होऊन गेले, महाराजे होऊन गेले, युवराज होऊन गेले, पण सगळ्यात जास्त बदनामी आहे ना फक्त छत्रपती संभाजी महाराजांचीच केली गेलेली आहे. आता एक कोणतरी ते उठलं आणि ते म्हणते की संभाजी महाराज औरंगजेबाच्या घरात घुसले म्हणून औरंगजेब दिल्ली सोडून महाराष्ट्रात आला त्यांना कैद करायला. त्याला हे माहीत नाही का की औरंगजेबाने ते बुऱ्हाणपूर आमची घरं लुटून बसवलं होतं, आमची घर लुटून त्यांना त्याचं घर भरलं होतं. मग शंभूराजांनी जर ते परत त्याच्याकडून आमच्या घरी आणून दिलं तर काय बिघडलं? एक उठती म्हणते पाचशे वर्षांपूर्वीची काल्पनिक कथा आहे. तिला म्हणावं कधी वढू बुद्रुक तुळापूरला जाऊन बघ, महाराजांना ज्या साखळदंडात जखडून ठेवलं होतं ते अजूनही तिथे आहेत आणि भीमा भामा इंद्रायणीचा त्रिवेणी संगम अजूनही साक्ष देतोय महाराजांच्या बलिदानाची. मग शिव छत्रपती संभाजी महाराजांचीच बदनामी का? त्याला कारण असं आहे की छत्रपती संभाजी महाराजांसारखा शूरवीर योद्धा कोणी झाला नाही आणि ते कुणाला बघवलं पण नाही, कारण कुणाकडे नव्हताच ना असा राजा. असा राजा फक्त आमच्याकडे होता महाराष्ट्रात. अरे शिव छत्रपतींचा पुत्र येतो, हा कोणाकडे नाही, आमच्याकडे सापडतो तो राजा ज्यांनी बलिदान दिलं चाळीस दिवस हालअपेष्टा सहन करून. आणि मग त्याचं ते एवढं शौर्य, त्याची वीरता बघवली नाही जात ना, मग बदनाम करायचं. जो युवराज वयाच्या चौदाव्या वर्षी संस्कृतमधून ग्रंथनिर्मिती करतो अर्थ पूर्ण रचनेनं, मग काही धर्मपंडितांना खटकलं ते, बाबा आमच्यापेक्षा पुढं जाईन उद्या चालून आम्हाला कोणी विचारणार नाही, मग करा बदनामी, असाच होता आणि तसंच होता, तसंच केलं असंच केलं. छत्रपती संभाजी महाराजांवर एवढे बदनामीकारक प्रसंग काही काही जणांनी लिहून ठेवलेले आहेत. त्याला बेस काय माहिती आहे का? म्हणजे माझ्या वाचनातून एक असं लक्षात आलं की त्यावेळेस जे चिटणीस होते, ज्यांना हत्तीच्या पायाखाली दिलं अण्णाजी पंत सोबत, अण्णाजी पंत त्याच्यासोबत हत्तीच्या पायाखाली जे दिलं, त्याचे जे पंतू होते त्यांनी चिटणीसाची बखर लिहिली. आता साहजिक आहे ना, आपल्या पंजोबाला संभाजी महाराजांनी हत्तीच्या पायाखाली दिलं, मग त्यांना बदनाम करायचं म्हणून त्याच्यानंतर एकशे बावीस वर्षानंतर त्यांनी ते पुस्तकं लिहिली संभाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी. तू आमच्या आजोबांना हत्तीच्या पायाखाली देतो का, मग आम्ही तुला बदनामच करतो इथून पुढे येणाऱ्या भविष्यात. आणि त्यालाच आधार मानून मग नंतर ग्रंथनिर्मिती झाली. त्याच्यामध्ये संभाजी महाराजांना लय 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 काय काय लिहिलं ते, पण ओरिजिनल संभाजी महाराज कुणाला कळाले का? जो राजा एका हाताने शस्त्र चालवतो आणि दुसऱ्या हाताने हातात शास्त्र घेतो, कुठं नाही सापडत असा राजा, कुठंच नाही. एखादा राजा फक्त युद्धच करू शकतो किंवा एखादा राजा फक्त शास्त्रच वाचू शकतो. संभाजी महाराजांमध्ये दोघांचं कॉम्बिनेशन आहे, म्हणून तर पटत नाही ना.
बरेच लेख झाले, बरेच पत्रव्यवहार सापडले ज्याच्यामध्ये मग संभाजी महाराजांच्या चरित्राला, त्यांच्या कॅरेक्टरला न्याय मिळाला. त्याच्या अगोदरपासून बदनामच करत चालले ना, अजून पण आहेत काही जण फक्त बदनामी करायची फक्त महाराजांची. का बघवत नाही ना भाई असं. आपल्याला कोण आवडतो म्हणजे आपल्याला म्हणजे काही जणांना त्यांचं ते बघत बसतील, बापाला विष देणारा, भावाची कत्तल करणारा, अरे लय बोलण्यासारखे, पण तसे चालतात. पहिलीपासून ते दहावी पर्यंत ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन कधी संभाजी महाराज आपल्याला शिकवलेच नाही. का नाही शिकवले? परकीय आक्रमण भारतावर आले, त्यांनी भारतावर राज्य केलं, इथल्या हिंदू लोकांना त्यांनी गुलाम बनवलं, इथल्याच हिंदू राजांनी त्यांना हिंदू राजांना त्यांनी मांडलिक बनवलं. हे शिकवायचंय येणाऱ्या पिढ्यांना. मग काय वाटन, he was great. Sambhaji Maharaj कोण आहे? आता Chhava चित्रपट हिंदीत आल्यामुळे सगळ्या जगाला कळायला लागलंय की संभाजी महाराज कोण आहेत. त्यापूर्वी मराठीत शिवरायांचा Chhava झाला, संभाजी सोळाशे एकोणनव्वद तो मूवी छत्रपती संभाजी म्हणून नऊ वर्षानंतर रिलीज करण्यात आला. अगोदर असं काही दाखवूच देत नव्हते ना संभाजी महाराज, कारण माहीत पडेल ना लोकांना, अरे बाप एवढा महान राजा, आपल्याकडं काय काहीच नाही. बरेच इतिहासकार आहेत, श्रेष्ठ लोक आहेत ज्यांना समाजात उच्च पदस्थ मान आहेत. म्हणजे मी इतिहासकालीन बोलतोय, ज्यांनी आजपासून पन्नास एक वर्षांपूर्वी संभाजी महाराजांवर लिखाण केलंय, त्यांनी संभाजी महाराजांची बदनामी केलेली की शिवाजीचा अयोग्य पुत्र, स्त्रियांच्या मागे लागलेला युवराज, दारू पिणारा युवराज, असं बरंच काही लिहून ठेवलेलं आहे. त्याला बेस हे अशा थर्ड क्लास दलिंदर लोकांनी लिहून ठेवलेले बकरी बखर म्हणजे त्या काळचे जे पत्रव्यवहार वगैरे होत असतात ते. पण पण आता वेळ बदललेली आहे, काळ बदललेला आहे, इंटरनेटचं युग आहे. आता मोबाईलवर टाईप केलं ना गुगलवर जाऊन सगळी इन्फॉर्मेशन येते, तिथं पण छेडछाड चालू करून दिलेली आहे संभाजी महाराजांबद्दल. कसं आहे, आपल्याला व्हॉट्सॲपची किंवा इंस्टाग्रामची रील बघणं सोपं पडतं. हां संभाजी महाराज असे होते, हां ठीक आहे, असं झालं तसं झालं. पण कधी आपण पुस्तक उघडून वाचणार नाही. पुस्तकं जी व्यक्ती लिहिते, जो व्यक्ती कादंबरी लिहितो तो असेच झोपेतून उठून नाही लिहित, त्याला बरंच संशोधन करावं लागतं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील पत्रव्यवहार, कागदपत्रे, ते कोणाकोणा ठिकाणी गेले, कोणाकोणाला भेटले, त्यांनी कुठे कुठे काय काय केलं, या सर्व गोष्टीचं संशोधन करून मग इतिहास लिहिला जातो. तो इतिहास वाचायला आपल्याला फुरसत नाही ना. आपण फक्त याचं त्याचं ऐकायचं, आपला राजा बदनाम होतोय होऊ द्या, आपल्या राजाबद्दल कोणाला माहित नव्हती, चालन, काही विषय नाही, आपल्याला दुसरंच काहीतरी शिकवलं जात होतं, शिकवू द्या. मग पुढच्या पिढीला काय देणार आपण? शंभू राजांच्या बलिदानाला साडेतीनशे वर्ष झाली. आता कुठं लोकांना ओळखता येत आहेत की संभाजी महाराज कोण होते?
इथून पुढे त्यांची जी शौर्यगाथा आहे, त्यांची वीरता आहे, ती दुसऱ्यांना दाखवण्याची जबाबदारी आपली आहे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे, जास्तीत जास्त अभ्यास केला पाहिजे. संभाजी महाराजांबद्दल तर वाचलंच पाहिजे. तो आपण एखादं घर जर बांधायला घेतलं, प्रत्येक गोष्ट आपण तिथली अगोदर जाणून घेतो, ठीक आहे. पण हे घर आपल्याला कोणामुळं भेटलं, आपण या महाराष्ट्रात राहतोय, भारतात राहतोय, कोणामुळं स्वातंत्र्य म्हणजे असं बसून व्हिडिओ बनवू शकतो, मोबाईल वापरू शकतो, बाहेर मोकळेपणानं फिरू शकतो, कोणाची गुलामी करायची गरज नाही. कोणामुळं हे? आपल्या महाराजांमुळं. त्यांच्याबद्दल माहिती खडानखडा आहे ना प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला असायलाच हवी. तर तर त्यांच्या बलिदानाचं थोड्याफार प्रमाणात आहे ना आपण काहीतरी परतफेड केली असं म्हणता येईल. त्यांच्यासारखा पराक्रम तर करूच शकत नाही कोणी, पण त्याची जाण तर आपण नक्कीच ठेवू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजी महाराज स्वराज्य रक्षक होते की धर्मरक्षक होते? ठीक आहे, गाजलेला प्रश्न आहे इंस्टाला, व्हॉट्सअपला, बऱ्याच ठिकाणी. तर सत छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षकच होते आणि स्वराज्य हे हिंदवी होतं. मग याच्यावरून कोणाकोणाला काय काय अर्थ काढायचे ते काढून घ्या. संभाजी महाराज ज्याला जसे दिसले त्याने ते तसेच मांडलेले. ज्याला साहित्यिक संभाजी दिसले त्यांनी साहित्यिक संभाजी मांडला, ज्यांना योद्धा संभाजी दिसले त्यांनी योद्धा संभाजी मांडला, ज्यांना राजपुत्र संभाजी दिसला त्यांना राजपुत्र संभाजी मांडला. अहो, जो मुलगा वयाच्या नवव्या वर्षी स्वतःच्या वडिलापासून दूर पाच सहाशे कोसावर तिकडं आग्र्यात राहून एकटा राजगडावर येतो पुण्यात, का जळू नये लोकांची जळणारे, आणि जळलीच पाहिजेत. आजकालची नऊ वर्षाची पोरं आणि माझा राजा ज्यावेळेस नऊ वर्षांचा होता, किती फरक आहे हो, किती फरक आहे. ग्रंथरचना केली, संस्कृत पंडित इतक्या भाषा येत होत्या, प्रत्येकाशी महाराज जी विदेशी यायचे त्यांच्या त्यांच्या भाषेत बोलायचे हो, सण नाही झालं कोणाला. मग काय करा बदनाम्या. पिक्चर आलं, असं दाखवलं तसं दाखवलं, हे नाही दाखवलं, ते दाखवायचं होतं ते दाखवायचं राहून गेलं. पिक्चराची मर्यादा असते तीन तास झाला, साडेतीन तास झाला, दोन तास झाला, अडीच तास झाला, एवढ्या ह्याच्यात पूर्ण इतिहास नाही दाखवणं शक्य होत ना. हा इतिहास आपल्याला फक्त कशातून कळणार आहे? पुस्तकांच्या माध्यमातून. छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथ हा सर्वात प्रामाणिक ग्रंथ आहे डॉक्टर जयसिंगराव पवार यांचा. त्यांनी बरेच संशोधन करून लिहिलं. याची जाडी बघा किती आहे. मी अजून ओपन नाही केला हा, कारण मी याचे बाहेरचं जे आहे ते सध्या अभ्यास करतो, म्हणजे जी प्रस्तावना चालू आहे माझी ती वेगळ्या पुस्तकात आहे. पण एवढं पुस्तक वाचण्याला आपल्याला वेळ कुठे आहे ना, आणि कशाला वाचू आपण? आपण फक्त इन्स्टाला रील बघू, व्हॉट्सअपला रील बघू, कोणा काय म्हटलं ते ऐकू, बोंबलत फिरू.
संभाजी महाराजांचं बलिदान मास चालू आहे. बलिदान मास असलं की काय, आपण आपलं व्यवस्थित झालोय सगळं, खाऊन पिऊन मजेत आहे, आपल्याला काय करायचंय नाही का? त्यांनी केले चाळीस दिवसात त्याच्यावर. आपण त्याची जाणीव ठेवतोय का? बलिदान मास आपण पाळतोय का? नाही पाळत, कारण आपल्याला शंभूराजे कळलेच नाहीत हो, त्यांचं बलिदान कळलंच नाही हो. राजकारण्यांनी वेगळा संभाजी बनवला, साहित्यिकांनी वेगळा संभाजी बनवला, ज्याला जसा पाहिजे त्यांनी तसा वेगळा संभाजी बनवला. खरा संभाजी कोणाला समजणार? एक पुस्तक वाचून नाही समजणार आहे संभाजी. एकेरी उल्लेख नाही करतोय मी, ब्रँड नाव आहे पण माहिती आहे का, शिवराजांचा पुत्र आहे राव. संभाजी महाराजांबद्दल जितकी पुस्तकं असतील ना सगळी वाचा. हे आपलं कर्तव्य महाराष्ट्रात राहून. जसं आपण भगवा झेंडा मिळवतो तसं महाराजांची पुस्तकं घरात असायलाच पाहिजेत. शनिवारी सुट्टी असती, रविवारी सुट्टी असती, सणाला सुट्टी असती, पंधरा ऑगस्टला सुट्टी असती, घरी बसून वाचा महाराजांचा इतिहास काय होता, महाराज काय होते, काय काय केलं त्यांनी. अफजल खानाचा कोथळा काढला, शाहिस्ते खानाची बोटं छाटली, याच्या पलीकडेही शिवाजी महाराज आहे. हे फक्त प्रसंग आहेत वीरतेचे शिवाजी महाराजांच्या, त्याच्या पलीकडेही महाराज आहे तो. उगाच नाही, म्हणजे अख्ख्या भारताचा, हिंदुस्थानचा जो बादशाह होता, बादशाह नाही म्हणू शकत मी, तर नाही म्हणणार, आणि आपल्या महाराजांचं स्वराज्य फक्त चार जिल्ह्यांपुरतं होतं, चार जिल्ह्यांपुरतं. ते सगळं साम्राज्य सोडून इथं आला या चार जिल्ह्याला जिंकायला. काहीतरी असेल ना नीतिमत्ता, पराक्रम. शिवजयंतीला फक्त बोंबलत फिरायचं, अरे दारू पिणारे भेटतात काही काही, आणि वरून मग आम्हाला येऊन सांगतात की तू नको शिकवू आम्हाला कशी शिवजयंती साजरी करायची ते. महाराजांची जन्मतारीख नाही सांगतायत अशांना का? नाही, तुम्ही बोंबला किती बोंबलायचं ते तुमचं ते प्रश्न वैयक्तिक आहेत, पण अगोदर ना अभ्यास करा. शिवजयंती खरी तीच साजरी झाली जे शिवरायांच्या विचारांचा जिथे जागर होतो, ती खरी शिवजयंती. सुट्टीच्या दिवशी आपण वाचन केलं पाहिजेत. सुट्टीच्या दिवशी महाराजांवरती, संभाजी महाराजांवरती जे ग्रंथ उपलब्ध आहेत ते व्यवस्थित तपासून एखाद्या जाणकार व्यक्तीकडून वा म्हणजे प्रमाणित करून घेऊन आपण ते वाचले पाहिजेत, इतिहास जाणून घेतला पाहिजेत. यांना काय होईल माहिती आहे का, कोणी आपल्या कानात यांना भरू नाही शकत. अर्धवट लोक लय पडलेले आहेत रीलवर ज्ञान फेकणारे, माहिती आहे का? अर्धवट लोक म्हणतोय मी त्यांना. म्हणजे छत्रपती संभाजी महाराज दारू पितात आहो, त्यांचं पत्र पत्र सापडलंय पोर्तुगीजांना का कोणाला लिहिलेलं की त्याच्यात त्यांनी दारू मागवली. अरे पण ती दारू प्यायची नसून तोफेत टाकायची दारू आहे, हे नाही कळत अर्धवटांना. बोलायसारखं लय आहे, पण टाइम कमी आहे, व्हिडिओ पण एवढा नाही होऊ शकत. आणि माझा पण अभ्यास चालू आहे. मी इतिहास संशोधक नाही, मी इतिहास प्रेमी आहे.
आणि मी महाराजांबद्दलच एवढं का वाचतो, कारण जगात कोणी नाहीच हो त्यांच्यासारखं. त्यांनी जे पराक्रम केले, त्यांनी जे स्वराज्य निर्माण केलं, त्यांच्यासारखं दुसरं नाहीच आहे कोणी. असं जर सांगा, मी त्याचं पण वाचन चालू करतो, पण नाहीये, मला तर नाही सापडलं. तर ठीक आहे, महाराजांचा इतिहास ही आपली जबाबदारी आहे येणाऱ्या पिढीला देण्यासाठी, एवढं ध्यानात ठेवा. आणि जसं त्यांचं आपण मूर्तीची पूजा करतो, स्मारक उभारतो, तसं त्यांचे ग्रंथसुद्धा वाचा, कारण हा खरा इतिहास आहे. मूर्तीमधून, पुतळ्यामधून, स्मारकामधून त्यांचं दर्शन होतं, पण ग्रंथांमधून त्यांचं जीवन, त्यांचे विचार आपल्याला कळतात. बोलण्यासारखं बरंच काही आहे. लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका, स्वतः अभ्यास करा. काय नाही, रोज उठून अर्धा तास जरी तीन तीन चार चार दहा दहा पेजेस जरी वाचली ना, महिन्या दोन महिन्यात एखादं पुस्तक कोणी सहज फिनिश करू शकता वाचून. जसं आपलं कर्तव्य असतं ना, सकाळी उठून जेवण वगैरे करणं, कामं करणं वगैरे, तसं हे आपलं कर्तव्य आहे आपला इतिहास जाणून घेणं. आपल्याला जर आपला इतिहास माहीत झाला नाही ना, मग आपण म्हणजे आपलं अस्तित्वच नाही हो, नाही आपलं अस्तित्व. आपल्या अस्तित्वाचं बेस आहे आपला इतिहास. तो इतिहास आपल्याला माहीत नसेल ना, संपला मग आपला विषय. कोणी येऊन परत बसायला बसलंय आणि आपण फक्त त्यांची चाकरी करा, गुलामी करा, त्यांचं ऐका, त्यांचं शेपूट धरून त्यांच्या मागे लागा, पण स्वतःची बुद्धी तल्लक करू नका. अहो, जो राजा, जो युवराज वयाच्या चौदा वर्षी ग्रंथ निर्मिती करतो, जळकुट्या लोकांनी ते ग्रंथ पण जाळून टाकले हो. दुसऱ्या देशातून आणली प्रतन, मग ट्रान्सलेट करून मराठीत बनवलेलं आहे. एवढे महान आहेत राजा. आपापली जबाबदारी सांभाळा, आपापली जबाबदारीनी वागा. येणाऱ्या पिढीला जसं आपण आपली प्रॉपर्टी देतो, तसे शिवविचार पण द्या, शिव इतिहास पण द्या, शंभूराजांच्या बलिदानाची जाणीव सुद्धा द्या. भूलथापांना बळी पडू नका, स्वतः वाचन.